आता ओके म्हणायचं करायचं एक तासाने निर्णय घेऊ आपण जी आर आल्यावर आपण आता हो म्हणायचं ते जी आरच नाही आणलात मग काय करायचं पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्ष सगळ्या बांधवांचं मंत्री महोदयांच इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्यांच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो <laughs> शांत बसाना तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं तुम्हाला म्या आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी काही बदग सांगा ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे साहेब पाटील साहेब आमच्या पोरांनी एकता आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरंय कोणत्या गल्लीत घुसाम कुंकून जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर तरी आहे का आमजवळ विकायला सांगा बरं खरच आहे का कोणत्या गल् घडलं ते मध्ये इकडं आहे हा अरे ते लगेच काढा ना त्याचं काय ते ताज आहे बर ज्या दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतल्याने सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आता नाही उलट ते शांतते जाणार नाहीत तुमच्या टकोरावर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे ते मोकळे जाते का जे आर मानलं ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात्मा होणार नाही रुपाय रुपाय आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरावर गोला टाकणार मग जाणार जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईत त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजता तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाजता तर फक्त आत्ता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जी आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावाकर हे रिअल तुम्ही लवकर आता तुमचं पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं अंमलबजावणी द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागतात आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरांनो मंत्री महोदयांना सन्मानन वाटा लावा पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन नाही इथंच बसून राहा जी आर घेऊन या काय तुम्हाला जा परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढं पाटील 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 एक मिनिट आहे का पोरा ऐका हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा हो छत्रपती शिवाजी महाराज की अरे एक पराठा तर पाटील तुम्हाला पाटील तुम्हाला आवाज असा पाहिजे सह्याद्रीला गेला पाहिजे तरंगे पाटील तुम्हाला बडाओ आज काळ आलं गरीबाची ताकद किती मोठी आहे प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांश राजा धीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय ए आवाज असा पाहिजे गणपती बाप्पा फेरीवर त्या आवाज केला पाहिजे जनपती बाप्पा छत्रपती शिवाजी पाटील तू मागे बडो करटील तू मागे बडो अरे कोण म्हणताय ते अरे कोण म्हणता येत नाही धर्मवीर संभाजी महाराज थांबा, थांबा एक मिनट थांबा घोषणा देऊ मला बोलायचंय थोडं एक मिनिट थांबा

आसूलया okay. बाकी चीज़?